नमस्कार, आपल्या मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. या पुऱ्या बनवायला खूप सोप्या आहे आणि खायलाही खूप छान लागतात. तर batata poori बनवण्यासाठी आपल्याला लागेल दोन बटाटे. बटाटे उकडवून त्याची सालं काढून आणि किसून घेतलेत. कोथिंबीर दोन चमचे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक मोठा चमचा रवा, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ, एक चमचा तेल आणि तळण्यासाठी तेल. आता आपण कृती बघूया. सगळ्यात आधी batata poori बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका बाउलमध्ये उकडलेल्या बटाट्याचा किस, बटाटा आधी छान उकडवून घ्या, त्याची सालं काढून आणि नंतर ते किसून घ्या. ह्या उकडलेल्या बटाट्याच्या किसामध्ये दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा धन्याची पावडर आणि चवीपुरतं मीठ. नंतर त्यामध्ये एक चमचा रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे पुऱ्या छान फुगतात. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत. गव्हाचं पीठ घातलं की त्यात एक चमचा तेल टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी लागेल पीठ मळताना आपल्याला, कारण त्याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा यूज करतोय आणि उकडलेल्या बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं. पीठ अगदी घट्ट जसं आपण पोळ्यांसाठी मळतो तसं मळून घ्यायचंय. त्यामुळे लागेल तसं थोडं पाणी वापरून पीठ मळून घ्या. पीठ मळून झालं की त्याला थोडं तेल लावून दहा मिनिटं झाकून ठेवा. दहा मिनिटानंतर परत एकदा पीठ मळून घ्या आणि त्याचे छोटे छोटे पेढ्यांच्या आकाराचे गोळे तयार करून घ्या. पुऱ्या लाटताना आपण पिठाचा वापर करणार नाही आहोत, त्याच्यामुळे लाटण्याच्या आधी पोलपाटाला आणि लाटण्याला थोडं तेल लावून घ्या, म्हणजे पीठ त्याला चिकटणार नाही. आता आपण गोल आकारात पुऱ्या बनवून घेणार आहोत. ह्या लाटताना जास्त जोर लावू नका, म्हणजे त्या छान फुगतील.
एका बाजूला तळण्यासाठी आपण तेल गरम करत ठेवू. तेल छान गरम झालेलं पाहिजे. पुरी टाकली की ती वर तरंगून आली पाहिजे, इतका तेल आपल्याला गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यात एक एक करून आपण पुरी तळणार आहोत. तर पुरी तळताना पुरीच्या बाजूने चमच्याने त्याला थोडं थोडं प्रेस करा, म्हणजे ती छान फुगून येईल. ती फुगून आली की तिला पलटवून दुसऱ्या बाजूनेही छान तळून घ्या. तळून झाली की ते पेपर टॉवेलवर काढून घ्या, म्हणजे त्याचं जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते निघून जाईल. ही batata poori तिळीच्या चटणीसोबत खूप छान लागते किंवा ती नुसतीही खाल्ली तरी खूप छान लागते. तेव्हा घरी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि अशा नवनवीन रेसिपींसाठी आपल्या मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.